आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. छत्रपती संभाजीनगरात नवकार महामंत्राचा करण्यात आला सामूहिक जप, पंतप्रधानांच्या मार्गदर्शनाचं करण्यात आलं थेट प्रसारण. जागतिक आरोग्य दिनानिमित्त तळागाळात आरोग्य विभागासोबत काम करणाऱ्या गुलाबी दिदींचा वाशिम जिल्हाधिकाऱ्यांनी केला गौरव. चंद्रपुरातल्या मद्य परवाना घोटाळ्यासंदर्भात लाचलुचपत विभागाकडे 42 तक्रारी, SIT राज्य सरकारकडे पाठवणार अहवाल, वादग्रस्त मद्य परवाने होणार रद्द. बीड जिल्ह्यात बावीदरकडवाडी इथं महंत काशीनाथ महाराज यांचा नारळी सप्ताह, 51 एकरांमध्ये 7 दिवसात लाखो भाविक होणार सहभागी. अहिल्यानगर जिल्हा परिषदेच्या 469 शाळा 10 कोटींच्या निधीनंतरही दुरुस्तीच्या प्रतीक्षेत, यंदा नव्यानं 384 शाळा खोल्यांना प्रशासकीय मंजुरी. सिंधुदुर्ग जिल्ह्यात दोडामार्ग तालुक्यातल्या मोर्ले गावात हत्तींचा धुमाकूळ, एका 70 वर्षीय शेतकऱ्याचा मृत्यू. आणि चंद्रपूर जिल्ह्यात वर्दळीच्या राष्ट्रीय महामार्गावर भरधाव वाहनाच्या धडकेनं महाकाय रानगव्याचा मृत्यू. महामार्गावर वन्यजीवांचे होणारे मृत्यू थांबवण्यासाठी योजना राबवण्याची मागणी.